नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये अत्यंत खुश खबर युक्त बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, आपला जास्त वेळ न घेता आनंदाच्या बातमीचे स्पष्टीकरण करूया. कर्मचाऱ्यांसाठी खुश खबर, कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता इतक्या टक्क्याने वाढणार, अंतिम निर्णय झालाच अखेर. या संदर्भामध्ये स्पष्टीकरण करूया. नमस्कार मित्रांनो, आपले पुन्हा एकदा मनपूर्वक हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज ब्रेकिंग न्यूज आहे कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्याच्या संदर्भात अखेर फायनल निर्णय झालाच. कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता इतक्या टक्क्याने वाढणारच, या तारखेला प्रस्तावावर स्वाक्षरी होणार. चला तर पाहूया संपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करण्या अगोदर आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला सुद्धा प्रेस करायला विसरू नका. ही अत्यंत महत्त्वाची आणि कामाची बातमी असल्यामुळे आपल्या मित्र परिवाराला शेअर करायला विसरू नका. तर चला पाहूया ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. माहे जानेवारी दोन हजार पंचवीसच्या महागाई भत्ता अखेर निश्चित झाला आहे. यामुळे सरकारी कर्मचाऱ्यांच्या डीए मध्ये माहे जानेवारी दोन हजार पंचवीस पासून तीन टक्क्यांनी वाढ होणार आहे. प्राप्त माहितीनुसार ऑल इंडिया ग्राहक निर्देशांकानुसार डीए मधील वाढ निश्चित झालेली आहे. डीए वाढ ही ए I C P I च्या निर्देशांकावरून निश्चित करण्यात येते. माहे जुलैचा डीए निश्चित करताना जानेवारी ते जून पर्यंतच्या ए I C P I चा विचार केला जातो, तर जानेवारीचा डीए निश्चित कर करताना जुलै ते डिसेंबर पर्यंतचा ए I C P I चा निर्देशांकाचा विचार केला जातो. त्यानुसारच नुकतेच केंद्रीय कामगार मंत्रालयाकडून माहे डिसेंबर महिन्याचे ऑल इंडिया ग्राहक निर्देशांक जाहीर करण्यात आला आहे. यामध्ये माहे डिसेंबर दोन हजार चोवीस चा निर्देशांक हा एकशे त्रेचाळीस पॉईंट सात इतका आहे. माहे जुलै ते माहे डिसेंबर दोन हजार चोवीस पर्यंतचा निर्देशांकाचा विचार करता सरकारी कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यात म्हणजे डीए मध्ये तीन टक्के वाढ निश्चित झालेली आहे. डीए वाढीचा प्रस्ताव केंद्रीय वित्त मंत्रालयाकडून महागाई वाढ भत्ता संदर्भातील वाढीचा प्रस्ताव तयार करण्यात आला असून मंत्रिमंडळाच्या मंजुरीसाठी पाठवण्यात आला असल्याची माहिती प्रसार माध्यमातून समोर येत आहे. डीए वाढ ही फरकाची रक्कम मिळणार आहे. केंद्रीय कर्मचारी व पेन्शनधारकांना पुढील महिन्यात तीन टक्के डी ए वाढ म्हणजेच एकूण छप्पन टक्के दराने महागाई भत्ताचा लाभ मिळेल आणि जानेवारी दोन हजार पाच पासून फरकासह सर्व माहिती मिळणार आहेत आणि सर्व थकबाकीसह छप्पन टक्के डी ए ने पगार निश्चित होणार आहे. करिता खात्रीलायक उत्तर प्राप्त झाल्यामुळे हा Active Education YouTube चॅनलने व्हिडिओ व्हायरल केला आहे. मित्रांनो, आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.